कोकणातले घाट दिवसा हिरवे, नयनरम्य, पण रात्री ते अजिबात तसे नसतात. संध्याकाळी धुके पसरलं की घाटाचं रूप बदलतं. रस्ता हरवतो, आवाज हरवतात आणि झाडांवरून कोणीतरी कुजबुजतं. गावकरी म्हणतात, त्या आवाजातली ती चिमणी नाही, ती माणूस होती. घाटाचं नाव Tamasghat. रात्री गाड्या तिथे थांबत नाहीत, कारण त्या घाटात एक गाणं ऐकू येतं. अगदी सुंदर, पण अनोळखी सूर. तो आवाज इतका मोहक असतो की ऐकणाऱ्याला थांबवल्याशिवाय राहत नाही. म्हणतात, तो आवाज ऐकून थांबलेले कधीच पुढे निघाले नाहीत. ही गोष्ट आहे राधिका आणि मिलिंदची, पुण्याहून आलेले दोन प्रवासी, फोटोग्राफर आणि तिचा साथीदार. त्यांना तामस घाटाचे धुक्याचे फोटो हवे होते. गावातल्या म्हाताऱ्याने सांगितलं, घाटात रात्री जाऊ नका, ती चिमणी अजून गातीये, पण तिचं गाणं ऐकणं म्हणजे आत्म्याचे पंख कापणं. त्यांनी दुर्लक्ष केलं. रात्री 10:30 वाजता ते घाटात पोहोचले. रस्ता वळणावळणाचा, धुकं इतकं दाट की टॉर्चचा प्रकाशही थरथरत होता. वाऱ्याचा आवाज जड होत गेला आणि अचानक एक गाणं ऐकू आलं. पहिल्यांदा वाटलं रेडिओ असेल, पण आवाज जवळ येत होता, स्वच्छ, मधुर, पण वेदनादायक. पावसात पंख जळले, घरी परत कसं जाऊ रे. राधिका थांबली. तिचे डोळे विस्फारलेले. ती म्हणाली, तू ऐकलंस का? मिलिंद म्हणाला, हो, कुठून येतोय? गाणं वरच्या बाजूनी येत होतं, घाटाच्या कड्यापासून. ते वर चढू लागले. हवेचा सुगंध बदलला. धूप आणि जळलेल्या पंखांचा वास मिसळलेला. वर पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं, एका जुन्या झाडावर पांढरा कपडा लटकलेला. त्या कपड्याजवळ एक सावली, स्त्रीच्या आकृतीसारखी. ती सावली हलत होती. आवाज अजून स्वच्छ झाला. तू ऐकतोयस ना माझं गाणं? मी अजूनही वाट बघतीये. राधिका थिजली. ती सावली हळूहळू झाडावरून खाली आली. वीज चमकली आणि त्यांना दिसलं, ती स्त्री नाही, ती पक्षी होती. मानवी चेहरा पण चिमणीचे पंख, एक डोळा पांढरा, दुसरा काळा. ती म्हणाली, तुम्ही माझं गाणं ऐकलत? आता माझं दुःख वाहायचंय. मिलिंद मागे हटला. हे वेडं स्वप्न आहे.
पण ती चिमणी हसली. हास्य मानवी नव्हतं. तिच्या पंखांवरून धूर निघत होता. ती म्हणाली, "मी प्रत्येक पावसात जळते. प्रत्येक मनुष्य मला ऐकतो, पण कोणी परत गात नाही." तेव्हा गाणं बदललं. आता आवाज वेगळा होता. राधिकेचाच होता. ती घाबरली. तिच्या ओठांवरून स्वतःच्याच आवाजात तेच गाणं बाहेर पडलं. पावसात पंख जळले, घरी परत कसं जाऊ रे. ती किंचाळली. मिलिंदने तिचा हात धरून पळायचा प्रयत्न केला, पण पायवाट ओलसर होती. धुकं दाटत गेलं. अंधाराच्या मागून आवाज आला, "आता तुमचं गाणं संपणार नाही." दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी घाटात पोहोचले. गाडी तशीच उभी. कॅमेरा चालू, पण कोणीच नव्हतं. फक्त त्या झाडावर दोन पांढरे कपडे लटकलेले आणि वाऱ्यातून गाणं ऐकू येत होतं. पावसात पंख जळले, घरी परत कसं जाऊ रे. आजही तामस घाटात पावसाच्या रात्री ती चिमणी गाते. जो तिचं गाणं ऐकतो, तो तिचा आवाज बनतो. आणि म्हणूनच गावकरी म्हणतात, घाटात पाऊस पडला की रेडिओ बंद ठेव, कारण प्रत्येक गाणं तुझंच गाणं होऊ शकतं.